माळशिरस तालुक्यातील मौजे तांदवाडी या ठिकाणी आलो आहे. तांदवाडी येथील आकाश गायकवाड यांची भाळवणी या ठिकाणी निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. हत्या केल्यानंतर 24 तासानंतर पोलीस प्रशासन गुन्हा दाखल करतं आणि मातंग समाजावरती वारंवार अन्याय होत आहे. परभणी असेल, आता बीड असेल, बीड या ठिकाणी विद्यमान सरपंचाची देखील निर्घृणपणे हत्या होते. ते प्रकरण सध्या ताजं असतानाच माळशिरस तालुक्यातील विद्यमान आमदार असलेले उत्तमराव जानकरांच्या मतदारसंघात देखील अशी घटना घडते. अजूनही आमदारांनी या घटनेकडे बघितलं देखील नाही किंवा या घटनेच्या अनुषंगाने या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेली नाही, असे कुटुंबाकडून सांगण्यात येतं. की आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की जी भाळवणी या ठिकाणी घटना घडली ती कशा पद्धतीने आणि काय होती.
माझा भाऊ कामाला होता त्या महेश तोडकरकडं, ह्या वर्षी कामाला राहिला होता. मग कामाला राहिल्यावर तिथं संध्याकाळी 10 वाजता त्याचा अपघात झाला आहे म्हणून मला फोन आला होता त्या मालकाचा. फोन आल्यावर मी त्यांना बोललो की बाबा कोणाला लागले का काय, त्याला लागले का, पुढच्या माणसाला काय लागले का? तर ती काय मला म्हणली त्याला लागलं नाही किंवा काय झालं नाही, काय नाही, चांगला आहे तो, त्याला काय झालं नाही. मग 10-11 वाजता त्यांनी त्याला तिथनं घरी नेला. घरी नेल्यावर त्याला दवाखान्यात नेला नाही, काय नाही, त्याला इलाज केला नाही, काय नाही, काय नाही. यांनी घरी नेऊन तिथं त्यांच्या दारात झोपवलं त्याला. झोपवल्यावर आम्हाला त्यांनी आमच्या घरच्यांना कोणाला सांगितलं नाही, मला कोणाला सांगितलं नाही किंवा काय नाही. सकाळी 7 वाजता मला फोन केला, मला म्हणले की तुझ्या भावाला जरा जास्ती झाले, तुम्ही दवाखान्यात या अर्जंट. बरं म्हणलं चालतं. मग आम्ही दवाखान्यात गेलो. दवाखान्यात गेलो तर आमचा भाऊ आमच्या गावातला ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर आहे इथला, त्यानं सांगितलं की ज्यावेळेस मी त्याला गाडी टाकला त्यावेळेस तो जाग्यावर संपला होता. मग 3 वाजता ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर सांगतो त्याला त्यांनी असं दारात टाकून दिलेलं होतं. 3 वाजता त्यानं गाडीत उचलून टाकलं त्याला, गाडीतनं उचलून टाकून पंढरपूरला कॉटेजला नेलं. मग आम्ही कॉटेजला गेलो सकाळी 7 वाजल्यापासून तर काय आम्हाला त्यांनी आज जाऊ दिलं नाही, काय नाही, आम्हाला बघू दिलं नाही, काय नाही. मग परत सगळी माणसं आमची गोळा झाली, आमच्यातली माणसं गोळा झाल्या. मग आम्ही म्हणलं गुन्हा दाखल झाल्याशिवाय काय आम्ही आमची बॉडी काय ताब्यात घेणार नाही. मग ज्यावेळेस आम्ही त्यांचा जो भाव आहे बारका मालकाचा त्या, की तो मला तो म्हणत होता त्याचा जबाब आहे की तिथं त्याला ज्यावेळेस अपघात झाला होता त्यावेळेस त्याला लागलं नव्हतं, काय नाही, तो चांगला होता, त्याला काय नाही बोलत होता, तो म्हणत होता की मला काय झालं नाही, उद्या सकाळी उठून मी खेपा नाही जाणार आहे. त्यांचं म्हणणं असं आहे, ती आम्हाला म्हणत होती की त्यानं इथनं ट्रॅक्टर भाळवणीला घेऊन आले तिथनं देगाव गादेगाव फाट्यावरनं. मग तो चांगलाच होता, त्याच्या अंगावर जखम नाही काय नाही. ज्यावेळेस पोस्टमॉर्टम करायच्या टायमाला त्याच्या अंगावली कपडे काढले तर कमीत कमी त्याच्या अंगावर 30-40 वन होतं त्याच्या. आणि आमची काय सकाळपासून 7 वाजल्यापासून संध्याकाळी आम्ही 12-1 वाजेपर्यंत आमची काय पोलिसांनी तक्रार घेतली नाही, काय घेतच नव्हती आमची तक्रार. आमचं म्हणणं एवढंच होतं की आमच्या भावाची हत्या केली यांनी, घरी नेऊन याला मारहाण केली, आमचं एवढंच म्हणणं होतं.
या घटनेची पूर्ण सुरुवात ज्यांच्यापासून होते, ज्यांनी गुन्हा दाखल करण्यासाठी प्रशासनाला धारेवरती धरले, असे आज आपल्यासोबत दत्ताभाऊ नाईक नवरे आहेत. काय सांगाल या घटनेबद्दल?
या घटनेबद्दल असं आहे की पोलिसांनी त्यांची दिशाभूल करून आरोपींना पाठीशी घालण्याचं काम केलं.
दुसरी गोष्ट, त्या मुलाची घरी नेऊन त्याला जबरदस्तीनं मारहाण करून त्याची हत्या केलेली आहे. त्याच्या पाठीवरती अंगावरती बघितलं कपडे काढल्यानंतर 30 ते 40 म्हणजे वन होते त्याच्या अंगावरती, त्यामुळे त्याला ती मार असह्य झाल्यामुळे तो मेला. म्हणजे जाणीवपूर्वक त्याची हत्या केलेली आहे यांनी. पैशासाठी असेल किंवा अजून काय असेल किंवा त्यांचं काय अजून वेगळे कारण असतील ते काय माहीत नाही. ज्यावेळेस त्यांची गुन्हा दाखल करत नाहीत म्हणल्यानंतर आम्हाला समजल्यानंतर आम्ही ज्यावेळेस भूमिका घेतली की बाबा गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाही.
पोलीस प्रशासनाची भूमिका कशी होती यामध्ये?
नाही, पोलीस प्रशासनाची भूमिका म्हणजे पोलीस प्रशासन म्हणजे काय झालंच नाही अशा भूमिकेत होते.
आरोपीच्या पूर्ण बाजूने.
पूर्ण बाजूनं काहीच म्हणजे झालं नाही किंवा काय नाही, काय होणार नाही अशा भूमिकेत होते ते. ज्यावेळेस आम्ही तिथं रात्री 7:30-8 वाजता गेलो, मग तिथून पुढं त्यांनी गुन्हा नोंद करून घेतला.
मृत्यू झाल्यानंतर 24 तासानंतर गुन्हा दाखल होतोय, तिथून पुढे अंत्यविधी होतोय, काय सांगाल?
नाही नाही 24 तास नव्हते, हां 24 तासानंतर अंत्यविधी झाला. हे सगळ्या ह्या गोष्टीला जे आहे पोलीस प्रशासन जबाबदार आहे. त्यांनी वेळेत गुन्हा दाखल करून घेतला नाही. वेळेत गुन्हा दाखल न झाल्यामुळे त्याच्या PMला उशीर झाला, त्याच्या अंत्यविधीला उशीर झाला. ह्याची सर्व भूमिका जी आहे ते पोलिसांची आहे.
म्हणजे पोलिसांनी देखील सह आरोपी
करावं, पोलिसांना सहआरोपी केलंच पाहिजे, कारण ही सगळी जी भूमिका आहे किंवा या यंत्रणेला उशीर लागला आहे त्याचं कारण सर म्हणजे ह्याचे सर्व सर्व पोलीस आहेत. त्या आरोपींना पाठीशी घालणं हे करून त्यांचे कॉल डिटेल्स काढावे,
पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या APIची भूमिका कशी होती?
त्यांचे कॉल डिटेल्स काढावे, PIचे जे आहेत ना ते कॉल डिटेल्स काढावे. त्यांना कोणाचे फोन आले, ते कोणाच्या ह्याच्यावरून सांगण्यावरून ते उशीर लावत होते किंवा ते मयत जे झाला त्याच्या कुटुंबातल्या लोकांना ते टाळाटाळ करत होते.
खूप सुंदर देखील आहे, त्यांची भूमिका काय आहे की आपणही समाज प्रतिनिधी म्हणून या घटनेच्या निषेधार्थ या ठिकाणी भेट देण्यासाठी सातवणपर भेट दिली, काय सांगाल आपण?
खरं तर ही घटना अतिशय म्हणजे चुकीच्या पद्धतीने घडलेली आहे. तो मजुरी करणारा मुलगा त्यांच्याकडे कामाला होता, परंतु कोणत्या तरी कारणास्तव त्याला घरी नेणं, बेदम मारहाण करणं आणि निर्घृणपणे हत्या करणं आणि हत्या झाल्यानंतर ना घरच्यांना सांगणं की तुमच्या मुलाला काही झालेलं नाही, दवाखान्यात ॲडमिट आहे आणि तो खाटावरती पडलेला आहे, बोलतो व्यवस्थित, त्याला येऊन भेटून जावा, असं त्यांना निरोप देणे आणि तिथं गेल्यानंतर ना समजतं की तो मुलगा मरण पावलेला आहे. तर ज्या कोणी ह्या जो आरोपी, जे दोन आरोपी आहेत ते आरोपी अटक आहेत मुळात, ह्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई तर झालीच पाहिजे. परंतु जे केस घेण्याबाबतीचा जो काही इश्यू झालेला आहे, म्हणजे मयत झाल्यापासून, मर्डर झाल्यापासून पोलीस प्रशासनापर्यंत त्या दारापर्यंत ही कुटुंब गेलं आणि त्या कुटुंबाला न्याय देण्याच्या ऐवजी थांबवण्यात आलं आणि जो विलंब लावला आहे त्यासाठी ह्या पोलीस प्रशासनाचा मुळात मी जाहीर निषेध तर करतोयच आणि त्यांचा CDR तपासावा आणि ह्याच्या मागचा मास्टर माइंड कोण आहे तोही तपासला पाहिजे. कारण की आम्हाला असं कळतं की तिसरा कोणतरी संशयित आरोपी आहे, तो 100% पोलीस प्रशासनाने तपासावा आणि या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही सर्व समाज बांधव तर आहोतच, परंतु प्रशासनाच्या माध्यमातून त्यांना शासकीय सेवेमध्ये समाविष्ट करून घ्यावं. त्याचबरोबर त्यांना आर्थिक मदत करण्यात यावी आणि समाज कल्याणच्या माध्यमातून असू द्या, प्रशासनाच्या माध्यमातून असू द्या, त्यांना मदत करण्यात यावी एवढीच मी या ठिकाणी सांगतो.
आपल्यासोबत शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष सतीश भाऊ सपकाळ देखील आहेत, त्यांची भूमिका आहे काय आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
माझी भूमिका एकच राहील की समाजानं जागं झालं पाहिजे. आता समाजानं जर झोपायचं सॉंग घेतलं तर अजिबात चालणार नाही. आत्ताच ही सुरुवात झाली. काय झालं आहे, दुसरा समाज थोडं काय झालं की पेटून उठतो. आता सगळ्याला माहीत झालं आहे, अन्याय सहन करणारा एकच समाज आहे की ती मातंग समाज. काय बी करा, तात्पुरती येते ती, कालवा करते ती की लगे गप असते ती. त्याच्यासाठी सगळ्या तरुण बांधवांना माझी एक विनंती आहे की सगळ्यांना आता रस्त्यावर उतारलं पाहिजे. नाही रस्त्यावर उतारला तर आज तुम्हाला कोणी बी घरातनं ओढून मारायला कमी करणार नाही. आपल्या बाया ओढून नेतील काय दिवसानं, तरी आपल्या समाजातली लोकं, तरुण पिढी गप बसणार आहे. सगळ्यालाच मी जिकडं जिकडं जातो ना तेवढ्या सगळ्याच लोकांना <clears throat> समाजाच्या बी वतीनं आणि मी माझ्या पक्षाच्या बी वतीनं एक ग्वाही करतो की सगळ्यांना आता रस्त्यावर उतारलं पाहिजे. कोण अधिकारी असू द्या, कोणी असू द्या, त्याची काय आता फिकीर करायची नाही. काय होईल ते होईल, पुढचे पुढं बघता येईल. सगळ्याला एकच कायदा आहे. पण आपल्याच बाबतीत असं होतं आहे की काय जरी झालं, अधिकाऱ्यांना त्यांच्या बाजूनं जायचं, जे गुन्हा करतात त्यांना बी त्यांच्याच बाजूनं राहायचं, गरीब समाजानं जायचं कोणाकडं.
माळशिरस मतदारसंघाचे जे विद्यमान आमदार आहेत उत्तमराव जानकर, हे हाकेच्या अंतरामध्ये अगदी 14 किलोमीटरवरती त्यांचं वेळापूर हे गाव आहे.
मी माझ्या पक्षाच्या वतीनं त्यांचा तर पहिल्यांदा निषेधच करतोय. हां, तर त्यांना येऊन त्यांना इथं भेट देणं त्यांचं काम होतं. आज 10 किलोमीटर त्यांचं गाव आहे. इलेक्शनच्या पिरियडमध्ये 10 पाड झाला असतील त्यांचं. पक्षाच्या बी वतीनं समाजाच्या वतीनं मी निषेध असा करतो की समाजानं सुद्धा चांगलं काय वाईट काय बघितलं पाहिजे. आता ही वेळ आपल्यापाशी आपल्यावर आलेली आहे. आता तिलाही महत्त्वाचा विषय राहिला नाही माझ्या दृष्टिकोनानं, पण आता ज्याच्यावर अन्याय झाला आहे त्यांना आता एकत्र येणं गरजेचं आहे. आज आपण 5, 50, 100 लोक इथं जमलेलो आहे. सगळ्याला एक ग्वाही आहे माझी की आता तरी बाबा एक या रे. आता जर एक आला नाही तर इतकी भयान मातंग समाजावर वेळ येईल की बोलायचं काम नाही. भटकी समाजसुद्धा आज एकत्र व्हायला लागला आहे. आज एवढा मोठा माळशिरस तालुक्यात 40-50 हजार समाज आहे, तरी समाजातली समाजात मेळ नाही. घराघणी संस्थापक अध्यक्ष झालेत समाजात.
माळशिरस जो आता भाळवणी या ठिकाणी जी घटना घडली आहे त्या घटनेच्या गुन्हा दाखल करण्यासाठी विलंब केला पोलीस प्रशासनानं, त्या प्रशासनाच्या विरोधात आपण मोर्चा वगैरे काढणार आहे का आंदोलन?
100% मोर्चा आम्ही काढणार आहे आणि त्या अधिकाऱ्याला विचारणार आहे, बाबा तुला कोणाचा फोन आला होता, कशासाठी एवढा वेळ लावला गुन्हा दाखल करायला? म्हणजे आमच्या माहितीची तो विटंबनाच केली ना. त्याला अवघड जाग्यावर लात मारून 100% त्याला मारलेला आहे. त्याच्या अंगावर 30-40 वळ उमटलेला आहेत. ती PMची बॉडीसुद्धा त्याच्या भावाला बघायला देत नव्हती. म्हणजे इतकं बेकार होऊन सुद्धा इतका दबाव तुम्ही आमच्या लोकांवर आणताय, म्हणजे तुम्ही कोणाचं ऐकून करत होता?
सदर घडलेली घटनेची SIT प्रमाणे गुन्हा चौकशी झाली पाहिजे.
100% चौकशी झाली पाहिजे. चौकशी झाल्याशिवाय आम्ही आता शांत बसणार नाही. त्यांच्या कुटुंबाला सुद्धा आम्ही सांगतो, त्यांचं कुटुंब घेऊन जवळ त्या आम्हाला पाहिजे असा न्याय मिळत नाही तोवर आम्ही तिथनं उठणार नाही.
ओके.